नाशिकच्या येवला शहरामध्ये मकर संक्रांतीचा 3 दिवस हे मोठ्या प्रमाणात पतंग उत्सव मोठ्या उत्साहामध्ये साजरा होत असतो. मात्र या काळामध्ये घातक आणि बंदी असलेल्या नायलॉन मांजाचा सर्रास वापर होत असल्यानं मकर संक्रांतीपूर्वीच काही दुर्घटना घडल्यास येवला पोलीस ॲक्शन मोडवर आले असून काल मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे पोलिसांनी 2 संशयित व्यक्तींकडून 19 नायलॉन मांजाचे बंडल हे जप्त केलेले असून पोलिसांनी त्यांचे मोबाईल देखील जप्त करत हे बंडल नेमके कुणी मागवले याचा शोध घेत असून नायलॉन मांजाचा वापर करणाऱ्यांवर कडक कारवाईचा इशारा पोलिसांनी दिला आहे.
सर्वांना नमस्कार. मी पोलीस निरीक्षक धीरज प्रकाश महाजन, येवला शहर पोलीस ठाणे. आज आपल्याला मिळालेल्या गोपनीय माहितीप्रमाणे येवल्यात दोन ठिकाणी नायलॉन मांजाची विक्री होणार आहे अशी बातमी मिळाली होती. त्या अनुषंगाने येवला शहर पोलिसांच्या वतीने दोन आरोपी योगेश लकारे आणि मनसूर शेख यांच्यावर कारवाई करण्यात आली असून त्यांच्याकडून 19 नायलॉन मांजाचे रील जप्त करण्यात आलेले आहेत. त्या दोघांवर भारतीय न्यायसंहिताचे कलम 223 आणि पर्यावरण संरक्षण चे कलम 15 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पुढील तपास चालू आहे.